नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण MA second इयरचा, MA first इयरला सुद्धा आंतरराष्ट्रीय संबंध आहे आणि BA second इयरचा आंतरराष्ट्रीय संबंध हा जो पेपर आहे त्यामधलं दुसरं प्रकरण आहे आंतरराष्ट्रीय संबंधाचे दृष्टिकोन किंवा आंतरराष्ट्रीय संबंधाचे सिद्धांत. यामध्ये अत्यंत महत्त्वाचा सिद्धांत म्हणून जो अभ्यासला जातो तो आहे हेन्स मॉर्गेन्थॉचा वास्तववादी सिद्धांत. आंतरराष्ट्रीय संबंधाचा वास्तववादी सिद्धांत स्पष्ट करा असा प्रश्न सातत्याने परीक्षेमध्ये विचारला गेलेला आहे आणि आंतरराष्ट्रीय संबंधाचा वास्तववादी सिद्धांत हा आंतरराष्ट्रीय संबंधाच्या अभ्यासाच्या दृष्टिकोनातला अत्यंत महत्त्वाचा दृष्टिकोन आहे, कारण यावरच आंतरराष्ट्रीय संबंधाच्या राजकारणाची आणि आंतरराष्ट्रीय संबंधाच्या अभ्यासाची सगळी धुरा अवलंबून आहे. आणि म्हणून आपण हा प्रश्न अधिक चांगल्या पद्धतीने तयार करून ठेवला पाहिजे आणि म्हणून MA लाही आणि BA second इयरलाही उपयोगी ठरणारा हा व्हिडिओ आहे. आपण या चॅनलवर नव्याने आलात, चॅनल सबस्क्राईब करून घ्या, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. आणि हा प्रश्न लिहित असताना, डिस्क्रिप्टिव्ह प्रश्नाचं उत्तर लिहित असताना आपण सुरुवातीला प्रस्तावना करायची असते आणि प्रस्तावना करत असताना आपण हे लक्षात घेतलं पाहिजे, त्यामध्ये अतिशय महत्त्वाचे मुद्दे टोकदारपणे ते लिहून घेतली पाहिजे. ते मी साईडला देतो आहे, आपल्या बाजूला इथे येतील, ते आपण पाहून नोट करावीत आणि त्याचं विश्लेषण आपल्या भाषेमध्ये आपण करायचं आहे. प्रस्तावना करताना प्रस्तावनेमध्ये हे सांगायचं आहे की 20व्या शतकामध्ये आंतरराष्ट्रीय संबंधाचा अभ्यास, कारण आंतरराष्ट्रीय संबंध 20व्या शतकाच्या पूर्वी युरोपच्या चार मोठ्या राष्ट्रांचा अभ्यास म्हणजेच आंतरराष्ट्रीय संबंधाचा अभ्यास अशा पद्धतीने होत होता. पण 20व्या शतकामध्ये काय झालं, पहिलं महायुद्ध आलं आणि जगाला एक नवीन अनुभव आला आणि या सर्व पार्श्वभूमीवर दुसऱ्या महायुद्धानंतर आंतरराष्ट्रीय संबंधाचा एक वास्तववादी पद्धतीने अभ्यासाला सुरुवात झाली. हे मी आपल्याला आंतरराष्ट्रीय संबंधाचा अर्थ शिकवताना सांगितलेला आहे. या गोष्टी आपल्या लक्षात असल्या पाहिजेत आणि मग प्रस्तावनेमध्ये आपण लिहिलं पाहिजे की 20व्या शतकामध्ये वास्तववादी सिद्धांताला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. या सिद्धांताचं पुनर्जीवन करण्याचं श्रेय हेन्स मॉर्गेन्थॉ या अमेरिकन विचारवंताला जाते. आणि मग ह्या हेन्स मॉर्गेन्थॉचा आंतरराष्ट्रीय संबंधाच्या वास्तववादी सिद्धांत ज्या ग्रंथात मांडलेला आहे तो ग्रंथ म्हणजे पॉलिटिकल अमंग नेशन हा ग्रंथ आहे आणि या ग्रंथामध्ये त्यांनी हा विचार मांडलेला आहे, हे आपण प्रस्तावनेमध्ये अधोरेखित करायचं आहे. त्यानंतर मग पॅरेग्राफ बदलून लिहायचं आहे की वास्तववादी सिद्धांताची तीन मूलतत्वे आहेत आणि मग ही कुठली तीन मूलतत्व आहेत, तर ही तिन्ही मूलतत्व आपल्या लक्षात असली पण ती आपण प्रस्तावनेमध्येच त्याचा उल्लेख केला पाहिजे. पहिलं मूलतत्व आहे की राष्ट्रहिताचा पाठपुरावा करण्याची राजकारणाची महत्वाकांक्षा असते, हे पहिलं मूलतत्व आहे.
म्हणजे राष्ट्रहित हे यामध्ये प्राधान्याने आहे. आणि दुसरं मूलतत्व आहे प्रत्येक राष्ट्राला आपला प्रादेशिक, राजकीय, सांस्कृतिक प्रभाव वाढवण्यात रस असतो. म्हणजे प्रत्येक राष्ट्राला आपला प्रादेशिक, राजकीय आणि सांस्कृतिक प्रभाव वाढवण्यामध्ये रस असतो, इंटरेस्ट असतो, त्याच्यामुळे ते राष्ट्र त्या अनुषंगाने काम करत असते. आणि तिसरं मूलतत्व आहे या सिद्धांताचं, ते म्हणजे आपले राष्ट्रीय हितसंबंध सुरक्षित ठेवण्यासाठी प्रत्येक राष्ट्र सत्तेचा उपयोग करते. ही या तीन तत्वाच्या भोवती हा सिद्धांत फिरतो आणि मग या तीन तत्वातच त्यांनी सहा तत्व करून सांगितलेली आहेत. आणि म्हणून मग खाली पॅरेग्राफ बदलून लिहायचा, मॉर्गेन्थो यांच्या वास्तववादी सिद्धांताची किंवा दृष्टिकोनाची पुढील प्रमाणे तत्वे आहेत किंवा तो सिद्धांत पुढील प्रमाणे स्पष्ट करता येईल अशा पद्धतीने लिहून मग मॉर्गेन्थॉचा वास्तववादी सिद्धांत असं सबटायटल टाकून हे लिहून आपण पहिला मुद्दा घेतला पाहिजे. तो पहिला मुद्दा आहे व्यक्तिनिरपेक्ष नियम. तर आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये नियम हे व्यक्तिनिरपेक्ष असतात हे आपल्याला यामधून सांगायचं आहे. म्हणजे मनुष्य स्वभाव हे राजकीय नियमाचे उगमस्थान आहे. या नियमनाचे अस्तित्व कायमस्वरूपी असून त्यापासून व्यक्ती राष्ट्राला मुक्तता नाही. कारण काय तर जगात परस्पर विरोधी हितसंबंध आहेत आणि त्यामध्ये संघर्ष होत असतोच, हे स्वाभाविक आहे. कारण स्वार्थ आणि सत्तेची लालसा हे व्यक्तीला प्रभावित करणारे घटक असल्यामुळे तेच घटक राष्ट्राला सुद्धा प्रभावित करतात. हे त्याचं एक सूत्र आहे. मानवाला जे होते त्याच गोष्टी राष्ट्राला सुद्धा लागू पडतात. म्हणून राष्ट्रीय किंवा आंतरराष्ट्रीय राजकारणाचा केंद्रबिंदू सत्तेची लालसा हा राहिलेला आहे आणि म्हणून व्यक्तिनिरपेक्ष हा तो नियम आहे, हे आपण अधोरेखित केलं पाहिजे. त्यानंतर दुसरं तत्व काय आहे, तर दुसरं तत्व आहे राष्ट्रहित संबंध. राष्ट्रीय हित संबंध, राष्ट्रीय हित संबंध साधणे हे जागतिक राजकारणातील प्रत्येक राष्ट्राचं सर्वोच्च ध्येय असते आणि मग त्या दृष्टीने राष्ट्र आपल्या परराष्ट्र धोरण आणि आंतरराष्ट्रीय राजकारणाची आखणी करत असतात. राष्ट्रीय हितसंबंध जोपासण्यासाठी प्रमुख साधन म्हणजे सत्ता हे आहे आणि म्हणून परिणामी प्रत्येक राष्ट्र सत्तेचा व्यावहारिक दृष्टिकोनातून विचार करते आणि म्हणून हे दुसरं तत्व आपण अशा पद्धतीने मांडलं पाहिजे. त्यानंतर तिसरं तत्व काय आहे हे स्वर्गत्व आणि वास्तववादात सांगितलेला, तर ते आहे राष्ट्रीय हितसंबंधाची गतिशीलता. राष्ट्रीय हितसंबंध स्थिर असतात का? तर नाही, तर ते गतिशील असतात आणि म्हणून राष्ट्रीय हितसंबंधाचं स्वरूप हे कायम नसते हे आपण अधोरेखित केलं पाहिजे आणि सांगितलं पाहिजे की स्थळ, काळ, परिस्थितीनुसार राष्ट्रीय हितामध्ये बदल होत असतात. एखादे अविकसित राष्ट्र विकसनशील राष्ट्राच्या गटात सामील होते किंवा एखादे विकसनशील राष्ट्र आपल्या आर्थिक प्रगतीच्या आधारावर विकसित राष्ट्रांच्या गटामध्ये सामील होते. म्हणजे राष्ट्रीय हितसंबंधाच्या परिवर्तनाबरोबरच राष्ट्राच्या सत्तास्थानामध्ये बदल होत असतात हे आपल्याला यामध्ये सांगायचं आहे. त्यानंतरचा मुद्दा आपण घ्यायला पाहिजे तो आहे नंबर 4, आंतरराष्ट्रीय नैतिकता अवास्तविक. म्हणजे आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये किंवा आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये नैतिकता जी आहे ती अवास्तविक आहे असं मॉर्गेन्थॉनी म्हटलेलं आहे. म्हणजे आदर्शवादी विचारवंतांनी पुरस्कारलेला आंतरराष्ट्रीय नैतिकतेचे तत्व मूल्य मॉर्गेन्थॉ अवास्तविक मानतो. त्याच्यामध्ये नैतिक मूल्य राष्ट्राच्या परराष्ट्र धोरणाचा आधार बनू शकत नाहीत. म्हणजे व्यक्तीच्या चांगुलपणावर वास्तववादाचा विश्वास नाही, थोडक्यात सांगायचं असेल तर. म्हणजे व्यक्तीचा स्वार्थ, भीती, उत्तरजीवित्वाची चिंता, सत्तेचे आकर्षण या व्यक्तीला प्रेरित करणाऱ्या प्रेरणा राष्ट्रालाही प्रभावित करतात आणि म्हणून त्यामुळं आंतरराष्ट्रीय शांतता सुरक्षिततेसाठी राष्ट्रीय हितसंबंधाचा बळी देणे शक्य नाही आणि म्हणून या सगळ्याचा अभ्यास राज्यकर्त्यांना असला पाहिजे असं मॉर्गेन्थॉ सांगतो. आणि म्हणून मग संघर्षानंतर सत्ता शांतता प्रस्थापनेसाठी मॉर्गेन्थॉनी 3 उपाय सुचविलेले आहेत. संघर्षानंतर शांतता येते, पण ती यायची असेल तर काय उपाय आहेत? तर त्यांनी नंबर 1 उपाय सांगितला, निशस्त्रीकरण, सामूहिक सुरक्षितता, आंतरराष्ट्रीय शासन या मार्गाने सत्तेच्या वापरावर मर्यादा घालणे हा एक उपाय आहे. दुसरा उपाय आहे राजमर्यादा घालून शांतता निर्मिती करणे आणि तिसरा उपाय आहे सत्तेचे राष्ट्रीय पातळीवरून आंतरराष्ट्रीय पातळीवर हस्तांतरण करणे. अशा पद्धतीने 3 उपाय मॉर्गेन्थॉनी सुचवलेले आहेत. पण संघर्ष अटळ आहे, संघर्षानंतर शांतता शक्य आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यानंतर पाचवा मुद्दा आपल्याला घेता येतो, वैश्विक नैतिक कायदे राष्ट्राला लागू नाहीत. जे वास्तववाद्यांच्या मते म्हणजे मॉर्गेन्थॉच्या मते वैश्विक नैतिक कायदे राष्ट्राला लागू पडत नाहीत. राष्ट्राची नैतिकता आणि आंतरराष्ट्रीय नैतिकता यामध्ये फरक आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय नैतिक नियम कायदे राष्ट्रीय वर्तनाला नियंत्रित करू शकत नाहीत. सार्वभौम राष्ट्रे आंतरराष्ट्रीय राजकारणातील स्वायत्त घटक असून सत्तेच्या आधारे राष्ट्रीय हितसंबंध जोपासण्याचा प्रयत्न राष्ट्राकडून होत असतो आणि प्रत्येक राष्ट्र आपल्या राष्ट्राच्या हितासाठी वाटेल ते करायला तयार असते. म्हणजे राष्ट्राचे हे कृत्य राष्ट्रीय नैतिकतेला धरून आहे, त्यामुळे आंतरराष्ट्रीय नैतिकतेचे नियम त्यांच्यावर बंधनकारक नसतात आणि मग आंतरराष्ट्रीय नैतिकता ही कुचकामी ठरते आणि म्हणून म्हणजे वैश्विक नैतिक कायदे राष्ट्राला लागू होत नाहीत. आंतरराष्ट्रीय जे नैतिकता आहे ती राष्ट्रीय नैतिकतेच्या पुढं मागं पडते आणि म्हणून सत्तेच्या राजकारणामध्ये राष्ट्र आपल्याच राष्ट्रहिताला प्राधान्य देत असते, हे आपण यामध्ये सांगायचं आहे. त्यानंतर सहावा मुद्दा आपल्याला घेता येईल, राजकीय क्षेत्राची स्वायत्तता. मित्र हो, आपण आंतरराष्ट्रीय संबंधाचा अभ्यास करत असताना हे लक्षात घेतलं पाहिजे की राजकीय क्षेत्राची स्वायत्तता ही प्रत्येक राष्ट्राला असते. म्हणजे वास्तववादी राजकीय क्षेत्राला स्वायत्तता क्षेत्र मानतात. राजकीय क्षेत्र हे शक्ती सामर्थ्यावर आधारित आहे. राजकीय क्षेत्रात नैतिक मूल्यांना महत्त्वाचे स्थान नाही. राजकीय क्षेत्रात राष्ट्रीय हितसंबंधांना गृहीत धरून निर्णय घेतले जातात आणि म्हणून नैतिकता महत्त्वाची नाही. म्हणजे अशा पद्धतीने सहा तत्व हेन्स मॉर्गेन्थॉनी वास्तववादाची सांगितलेली आहेत आणि ती वरीलप्रमाणे आहेत. त्यानंतर मग या वास्तववादी सिद्धांतावर अनेक अभ्यासकांनी टीका केलेली आहेत. म्हणजे मॉर्गेन्थॉनी वास्तववादी सिद्धांत जो मांडलेला आहे आणि म्हणून मग टीकात्मक परीक्षण करा, वास्तववादी मॉर्गेन्थॉच्या वास्तववादी सिद्धांताचं टीकात्मक परीक्षण असा प्रश्न असेल तर आपल्याला दोन चार टीका सुद्धा लिहाव्या लागतात आणि मग मुद्दा टाकायचा आपण वास्तववादी सिद्धांताचं परीक्षण किंवा मूल्यमापन आणि मग किंवा वास्तववादी सिद्धांतावरील टीका आणि मग त्यावर टीका काय आहे ते आपण पाहिल्या पाहिजेत. 1, 2, 3, 4 अशा टीका घेतल्या पाहिजेत. पहिली टीका आहे, वास्तववाद्यांच्या मते सत्ता संघर्ष हा आंतरराष्ट्रीय राजकारणाचा अटळ भाग आहे, परंतु राष्ट्राचे परस्पर सहकार्य, मैत्री, परस्परावलंबित्व हे महत्त्वाचे मूल्य असून मॉर्गेन्थॉनी या मूल्यांकडे दुर्लक्ष केलेलं आहे, अशी त्यावर टीका होते, ही आपण या ठिकाणी नोंदवली पाहिजे. त्यानंतर दुसरी टीका आहे, मॉर्गेन्थॉनी वास्तववादात सत्तेला अनन्यसाधारण महत्त्व दिलेलं आहे. समाजात सहभाग, समूहाचा विचार या प्रेरणा ही महत्त्वाची असतात. सत्ता ही एकमेव मानवाची प्रेरणा असू शकत नाही, याकडं या वास्तववादी दृष्टिकोनाने दुर्लक्ष केलेलं आहे. अशा पद्धतीची सुद्धा टीका आपल्याला यावर करता येते. त्यानंतरची तिसरी टीका आहे, हॉफमनच्या मते, हॉफमननी यावर हे सांगितलेलं आहे की सत्तेशिवाय लोकमत, लोकांची अधिमान्यता, शासनाचे स्वरूप, नैतिक मूल्य, राजकीय नेतृत्वाची प्रवृत्ती इत्यादी घटकांचा मॉर्गेन्थॉनी विचार केलेला नाही. त्यांनी वास्तववादी दृष्टिकोनाला सत्तेचा एकात्मवाद असे म्हटलेले आहे. सत्ता हेच अंतिम आहे, सत्ताचा एकात्मकवाद असं त्यांनी मांडलेला आहे. अशी ही टीका हॉफमनच्या मते केली जाते. त्यानंतर चौथी टीका आपल्याला घेता येते की जरी सत्तेवर आधारित वास्तववादाचं विश्लेषण असले तरी बहुतेक राष्ट्रांना सत्ता संघर्षात स्वारस्य नाही. उदाहरणार्थ भारत, स्वित्झर्लंड सारखी राष्ट्रे विश्वसंघर्षापासून अलिप्त राहू इच्छितात. ते तटस्थ आहे स्वित्झर्लंड. आपण सांगतो की अलिप्ततावाद म्हणजे तटस्थ नाही, न्याय्य शांततेसाठी आम्ही अलिप्त आहोत. आम्ही जो गट, जो ब्लॉक चूक करेल त्या ब्लॉकला आम्ही सांगू की तुमची ही चूक आहे. अशा पद्धतीने तुम्हाला यावर लादता येणार नाही. प्रत्येक जगातलं राष्ट्र हे सार्वभौम आहे. म्हणजे अशा पद्धतीने टीका आपल्याला घेता येते. त्यानंतरची पाचवी टीका आहे, मॉर्गेन्थॉ व्यक्तीला स्वार्थी प्राणी मानतो, परंतु व्यक्तीमध्ये चांगले गुण असू शकतात, त्याच्याकडे तो दुर्लक्ष करतो. ही सुद्धा त्यावरची टीकाच आहे. त्यानंतर सहावी टीका आपल्याला घेता येते की मॉर्गेन्थॉने 18व्या व 19व्या शतकातील आंतरराष्ट्रीय संबंधाच्या आधारे आपला विचार मांडलेला आहे. तुलनेने आंतरराष्ट्रीय संबंधाचे स्वरूप आता पूर्णपणे बदललेलं आहे आणि मग म्हणून सत्तेच्या संदर्भातील राष्ट्रहितासंबंधीची कल्पना ही आता अस्पष्ट दिसते आहे आणि अनेक पैलूमुळे आंतरराष्ट्रीय संबंधाचं स्वरूप आता बदललेलं आहे, अशी टीका त्यावर होते. म्हणजे या दृष्टिकोनावर टीका करण्यात आली असली तरी पॅरेग्राफ बदलून आपण असं लिहिलं पाहिजे की या दृष्टिकोनावर अशी प्रचंड टीका होत असली तरी आंतरराष्ट्रीय संबंध आणि आंतरराष्ट्रीय राजकारणाच्या अभ्यासात त्याचं जे महत्त्व आहे ते उल्लेखनीय आहे, अनन्यसाधारण असं आहे, ते आपल्याला नाकारता येत नाही. आणि म्हणून हेन्स मॉर्गेन्थाचं नाव या अभ्यासात प्रमुख सैद्धांतिक अभ्यासक म्हणून मान्यता पावलेला आहे, हे आपल्याला अधोरेखित करावं लागत असते. आणि मग असं सांगून आपण याचा समारोप केला पाहिजे. त्यानंतर प्रामुख्याने आंतरराष्ट्रीय संबंधाच्या अभ्यासामध्ये हेन्स मॉर्गेन्थॉ हा महत्त्वाचा ठरतो. आणि म्हणून थोडक्यात निष्कर्ष आपल्याला सांगायचं असतं असं म्हणता येतं की आंतरराष्ट्रीय राजकारणाला वास्तववादी विचार शास्त्रशुद्ध पद्धतीने मांडण्याचं श्रेय हेन्स मॉर्गेन्थॉलाच जाते. अशा पद्धतीने आपण या प्रश्नाच्या उत्तराचा समारोप केला पाहिजे. तर मित्र हो, या चॅनलवर नवीन आल्यास चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. आणि हा प्रश्न परीक्षेमध्ये अनेक वेळेस आलेला आहे. आपण जर प्रश्नपत्रिकांचा अभ्यास केला तर आपल्या लक्षात येईल. त्याच्यामुळं हा प्रश्न पुन्हा पुन्हा ऐका आणि अधिक अधिक आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद. या चॅनलवर नव्याने आलाच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.